हाय मंडळी, नमस्ते. बघा आमची फॅमिली कुठं आली आज?
फिरायला.
लांब फिरायला आलो आम्ही. कोण कोण आले? नाना, I, Pooja, yes दर्शन, योगेश भाव, लखन. फिरायला आलो आम्ही.
फिरायला नाही हो, देवाच्या दर्शनाला आलोय.
पण कुठं आलोय बघा, दाखवतो तुम्हाला.
आकुंबच्या आईला.
आकुंब्याची आज जत्रा आहे, आमोशीची निघता वार सुरुवातीचा, आणि आज आकुंब्याची जत्रा असते, तर आम्ही आलोय सगळेजण यात्रेला. बघा आकुंब्याच्या देवीचं तुम्हाला दर्शन घडवतो, सगळेजण बघून घ्या. गर्दी चालू झाली आता इथनंच. गाड्या बघा लावायला जागा नाही, आपली गाडी लांब लावली एकदम पाठीमागं, लांबनं चालत आलोय आम्ही. पूजा, तू म्हणले ना वास येतोय कशाच तरी, कशाच येतोय वास?
हो. कशाचा? काय माहित कशाच येतो.
शिजलेला वास यायला लागलाय पूजाला इथनंच.
बघा म्हणजे किती लागते.
तेच आहे तेच.
शिजलेला वास येतोय.
हां, लई बकरी बोकडं असते ती, महिंदर इथं परबाट असते आज जत्रत. जत्रा यात्रा नाही.
यात्रा आणि जत्रा.
हां, यात्रा आणि जत्रात फरक आहे माहिती आहे ना तुला? शाकाहारी देवाची असते त्याला यात्रा म्हणतात,
ये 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 लागा ना या आणि त्र त्र लागा ना त्रा आणि
आणि ज ज का जा जत्रा.
जा जा नाही ज त्र लागा ना त्रा जत्रा. ते एवढा फरक आहे.
जत्रा म्हणजे ह्याची असते खानकोंडीची जत्रा आहे का नाही? तर चला मंडळी, बघूया आपण जत्रा कशी आहे ती. या मागं किती दमानं चालते ते बघा. तिकडं दर्शन योगेश बापूशी आहे, दादा. चला की फास्टमध्ये, उडून जायचं नाही तर. या चला, आलोय आम्ही आता मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊया.
नाही जागेला जायचं काय बाकीच्या लोकांना करतात. समाधानीच आहे. गेलाय त्यांच्या घरात त्या माणसाला तुम्हाला सांगतो मी, दूध घेणार आहे त्याबद्दल बोलायचं. हा आहे ना पाठीची खंबीरपणे काय आपला माल आणि घ्या बॅटन द्या सोडून द्या त्यांना.
काय दादा, काय म्हणला?
हा येडा मारू
झालं दर्शन आमचं, दर्शन दर्शन.
चला येडा मारू दर्शन.
हम्म. आव आव तोंडावर लाग.
तो दर्शनी झालंय आणि आम्ही आता बघा बसलो जेवायला पंगत बसलो. ए पूजा, पूजा हो. जेवाय बसली. बोकडाचा बेत आहे, बोकडाचा. जेवाय बोलव. फॅमिली आहे माझी, ही बहीण आहे आणि ही बाच्याची मालकीन आहे. ही तर माझी ही बहीण आहे 2 नंबर. ही आपली पूजा आहे. जेवायला बसल्या त्या सवासणी सगळ्या. काय द्यायचंय पूजा? ए बास करा की. <laughs> बघा आल्या आल्या जेवायला बसली, पाया पडले की. इथं नाणी ही माझी चुलती आहे, जेवायला वाढते. इथं आमच्या वहिनी आहे त्या. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला दावायचं झालं तर बघा आमचं दाजी, दाजी हो दाजी. हा ऐकलं बघा दाजीने. राम राम म्हणा, राम राम. की दाजी आहे बघा माझं बघा. हा मग बकरा आहे बरं का आमचं इकडं आकुंब्याला. तर सगळे फॅमिली आमच्या इथं आहे. पूजा ही माझी बहीण 2 नंबरची, ही बाच्याची मालकीन, ही माझी चुलती आहे. आणि का बाचा आहे माझा ही छोटू. ए पिल्या, ए ही वहिनी आहे ती आमच्या. ओ वहिनी आहे, हसते हसते त्या वहिनी. जेवायला बसल्या तर त्यांना जेवाय वाढ तुम्ही. हे पुतणी आहे माझा. काय सरपंच, सरपंच आहे बरं का.
हात कर, हात कर, असं कर, कर का कर का.
चला मग आपण सगळेजण आता जेवण करणार आहोत. आणि इथं बघा जत्राही भरलेली सगळी टोटल.
योगेश भाऊ कुठे गेले?
आणि तो का त्या तिथं नाना आणि योगेश भाव यश दर्शनला खेळणं घेते तो का तिथं पोरांनी मी कावल म्हणून नानाला पैसे आणायला लावले तर गपचूप, आणि तो का खेळणे घेते तिथनं तेव्हा त्या स्टॉल पशी. आता लय वेळ झालं खरेदी चालू आहे त्यांची, आता काय घेते ते काय नाही करून ठाव. यश दर्शन बघा कसं नादी लावलं योगेश भाऊला तिथं, घेतलं बाबा काहीतरी आता. चला झाली खरेदी, काहीतरी चर्चा चालू आहे बघा दोघांची. यश दर्शन बघा खरेदी कशी गेली आहे एकट्या जेवणा. दर्शू काय आणले रे?
दर्शनला गाडी आणली
वा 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 वा. दादा तुला
परसाई
योगेश भाऊने काय पर्स आणली काय? बघू बघू दावा कसली पर्स आहे.
मला नाही आणली, आणली एकदा.
बर बर बर. योगेश भाऊने त्यांच्या फ्रेंडला पर्स आणले.
कुठं कुठं
आता या ठिकाणी बघा दाजीचा आणि योगेश भाऊचा
हो का, ही दाज आहे इथं आमचं पुण्याला असते तर.
मग मोका बिका घेता काय दाजीचा?
आणि तो का तिकडे ती बहीण आहे, तो का त्यांचं मिस्टर आहे, ती मावस बहीण आहे. हा ताई हाय करा. तो का ती बहीण आहे आणि दाजी आहे इथं. आणि दाजी भांडते ताई मला, मला म्हणते ताई जत्रात काय आणलं आता ह्यांनी घ्यायला पाहिजे का
काय म्हणते दाजी? खुळखुळा दे दाजीला, खुळखुळा.
दाजीला फळफळायची व्यापारी का.
पूजेची चालू आहे खरेदी आता. कानातलं बघते कसलं आहे ग, बघू
आवडेल ते घ्यायचं काम करायचं.
बघू दाखव. छान. हे बघा कशी कानातले ते मस्त मस्त. शॉपिंग चालू झाली बरं का मंडळी आता. पण जत्रा सारी निघून गेली, कागद उडायला लागली ती, त्यावेळेस आमची शॉपिंग चालू झाली.
देव देव
यश काय पवा सिटी काय हो हे
गुलाबाची फुले आहेत.
काय घ्यायचंय? घे की हातानं लांबून घे की, पडशील बघ त्याच्यावर. ते कोणाला काय घ्यायचंय अजून? जत्रा वगैरे मस्त झालेली आहे, जेवणाचा प्रोग्राम सुद्धा भरपूर झाला आहे. आणि सगळ्याच्या चेहऱ्यावरती एकदम आता झोपेचं वातावरण आहे, खाऊन नुसती सुस्तावलेली आहे एकदम.
आता दिवस मावळायला झोपायचे मी तेव्हा
असे सगळे तंदार लेवणी झाले ती सारी.
सुरसुरल्याने झाले.
तंदारले सुरसुर लेवणी, ती पळीची सुरसुरी आहे, पळीची
पळीच नाही भाऊ, आपण पोळी खाल्ली.
का नळीची काय आला का खोटं देवाच्या दारात मी व्हिडिओ काढलाय माहिती आहे का?
काय पोळी
बघतेली तरी म्हणते ते काय योगेश खोटं बोलतोय हे.
मी पोळी खाल्ली.
नळी खाल्ली का नाही हो मंडळी?
नाही नाही खाल्ली.
बघा तुम्ही बघितले का ना नळी खाल्लेली
पहिल्यांदा पोळी खाल्ली.
साईडला इकडं. चला मग आता झाली तयारी. तो का यशनं पिशवी भरली खेळण्याची, दर्शन त्याची पिशवी वेगळीच भरली.
दर्शा तिकडं आहे.
हां, आणि आता आमची सर्व काही तयारी झाली आणि आम्ही आता निघालेलो आहे घराकडं. चला पूजा, ए कसं काय वाटली मग जत्रा?
ए पळू नको. अहो
हा?
चांगली वाटली.
काय काय शॉपिंग केलं काय नाही खरेदी?
खरेदी सुरेदी केली, भेद भेद तुम्हाला मग पैसे देतात का नाही पैसे देत?
मला भेट भेट काय बुक्याला होतो काय मी? होय
तर झाली चांगली आपली
नाही असं काय नाही, झाले ना जत्रा वगैरे. आता चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
झाली. ए गाडी आली.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जत्रा काय मुंगरे पिवळे आहेत का?
आता आपण आलेलो आहे आपल्या गाडी पुष्टी, आता गाडीत बसायचं आणि निघायचं. दर्शन कुठं जायचंय?
त्या फुगलाय सरडावर.
घरी. चला बाय.
चला चाललो आता गाडीत.